पंचवीस डिसेंबरला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नागपूरला भारतीय स्त्री मुक्ती दिन हा साजरा केला जाणार आहे. या आयोजकामध्ये नागपूरच्या कमिटीने एक निर्णय घेतला आहे आणि तो म्हणजे जे प्राध्यापक आहेत, परमनंट आहेत, त्यांनी या परिषदेला दहा हजार द्यावेत. जे वकील आहेत त्यांनीसुद्धा दहा हजार द्यावेत. जे इंजिनियर्स आहेत त्यांनी पंचवीस हजार द्यावेत आणि जे डॉक्टर आहेत त्यांनी पन्नास हजाराचं डोनेशन या परिषदेला द्यावं असं आवाहन केलं आहे. त्यांच्या ह्या आव्हानानंतर अनेक डोनर जे आहेत ते विचारतात आहेत की ही बातमी खरी आहे का. मी या सर्वांना सांगू सांगू इच्छितो की हे जे डोनेशन मागतात आहेत ते रिसीप्टवरती मागत नाही, तर ते ॲपवरती मागतात आहेत. त्या ॲपमध्ये आपण आपला ईमेल I D दिला तर दहा मिनटाच्या आतमध्ये आपल्याला रिसीप्ट त्या ठिकाणी येऊन जाते. हे दिलेलं डोनेशन शंभर टक्के इन्कम टॅक्स फ्री आहे आणि म्हणून कोणीही शंका घेऊ नये. जनतेने पंचवीस डिसेंबरला लाखोच्या संख्येमध्ये कस्तुरचंद पार्कमध्ये उपस्थित राहावं हे आवाहन मी सर्वांना करतो.